नमस्कार मित्रांनो, मी पंढरीनाथ पाटील आणि स्वागत करतो तुमचं आधार ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही भरपूर Chaff Cutter बघितले आपले, त्याच्यामध्ये वेगळे वेगळे मॉडेल भरपूर आहेत. पण आता जे आज आपण दाखवणार आहोत हे आपण पेट्रोल इंजिनवरती चालणारं हायस्पीडचं Chaff Cutter आपण दाखवणार आहे. आणि ते पण ज्या शेतकऱ्यांकडे 5, 10, 2, 4, 10 जनावरांपर्यंत जनावरं आहेत त्यांच्यासाठी उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीचं Chaff Cutter आपण त्यांच्यासाठी दाखवलेलं आहे. मित्रांनो, आता हे लिटल मास्टर मॉडेल आहे आपलं. लिटल मास्टर मॉडेलमध्ये याच्यासोबत आपण हे 6.5 HPचं पेट्रोल इंजिनसुद्धा याच्यासोबत देतोय. हे इंजिन जे आहे 1 लिटरमध्ये 1 तास काम करणार आहे मित्रांनो, आणि एका तासामध्ये जवळपास 1.5 ते 2 टन चारा हे मशीन काढणार आहे. अशा पद्धतीचे हे मशीन आहे. आणि याला जे आपण दिलेलं आहे एक कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे. कन्व्हेअर बेल्ट असल्यामुळं याला तुम्हाला चारा ढकलण्याची गरज नाही आहे, चारा ऑटोमॅटिक ते मध्ये ओढून घेते. त्याच्यानंतर त्याला जी ब्लेड वापरलेली आपण प्युअर कार्बन स्टीलची ब्लेड आहे, जी तुम्हाला वारंवार धार देण्याची गरज नाही आहे. अशा पद्धतीची प्युअर कार्बन स्टीलची ब्लेड आहे. कार्बन स्टीलचे आपण याला 4 ब्लेड वापरलेले आहे. आणि हे जे रोलर सिस्टम आहे, रोलर सिस्टमसुद्धा याला दिलेले आहे. या रोलरनं चारा ऑटोमॅटिक कोणताही चारा घाला, एकदम उत्कृष्ट पद्धतीने चारा निघतोय. मित्रांनो, हे जे Chaff Cutter आहे आपण तुमच्या जवळच्या ट्रान्सपोर्टपर्यंत डिलिव्हरीसुद्धा फ्री करणार आहे. फक्त आणि फक्त 18,000 रुपयामध्ये आपण तुमच्या जवळच्या ट्रान्सपोर्टपर्यंत डिलिव्हरी याची फ्री करणार आहे. आणि मित्रांनो, तुमचं बजेट जसं असेल तशा पद्धतीने आपल्याकडे मशीनच्या व्हरायट्या भरपूर आहेत. आता हे सगळ्यात छोटं 18,000 रुपयाचं मशीन आहे. याच्यासोबतचे याचे जे फीचर्स आहेत ते सगळे सांगितले. त्याच्यानंतरचं हे दुसरं मशीन आहे मित्रांनो, हे चॅम्पियन मॉडेल आहे. चॅम्पियन मॉडेलला याला मोटरही चालते आणि इंजिनही चालते, अशा पद्धतीचे मशीन आहे. याला आपण गिअर सिस्टम दिलेला आहे. गिअर असल्यामुळे याला चाऱ्याचा तुकडा लहान मोठा करता येतो. त्याच्यानंतर कन्व्हेअर बेल्टसुद्धा मोठा आहे. आणि हे मशीन तुम्हाला पेट्रोल इंजिनवरती घेतलं तर हे बसणार आहे फक्त 20,000 रुपयामध्ये. पेट्रोल इंजिनवरती याची किंमत 20,000 रुपये आहे आणि मोटरवरती घेतली तर 22,500 रुपये आहे. आणि तसंच मित्रांनो, त्याच्यातलंच हे आपलं 3 नंबरचं मॉडेल आहे चॅम्पियन प्रो, जे की पूर्ण आपण ऑल ओव्हर maharashtra मध्ये भरपूर अशा मशीन दिलेल्या आहेत. चॅम्पियन प्रो मॉडेल हे आपल्या maharashtra त फेमस झालेलं मशीन, म्हणजे सगळ्यात जास्त चालणारं मशीन हे आहे मित्रांनो. हे मशीन आपण 25,500 रुपयामध्ये तुमच्या जवळच्या ट्रान्सपोर्टपर्यंत याचीसुद्धा डिलिव्हरी फ्री करत असतो. याच्यासोबत तुम्ही जर पेट्रोल इंजिन घेतलं तर 23,500 रुपयामध्ये मिळणार आहे मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांकडे, गोपालकांकडे समजा 100पेक्षा जास्त जनावरं असतील त्यांच्यासाठी हे बिग डॅडी मॉडेलसुद्धा आहे. या मशीनला 15 HPचं इंजिन आपण याच्यासोबत देतोय मित्रांनो. हे मशीन तुम्हाला 85,000 रुपयामध्ये मिळणार आहे. याचे डबल क्रशिंग ब्लेड आणि कार्बन स्टीलच्या ब्लेड, याला डबल सिस्टम आहे. अशा पद्धतीचे हे Chaff Cutter हेवीमध्ये 2.5 क्विंटल याचं वजन आहे. याला जे बेल्ट जो वापरलेला आहे हा स्टीलमध्ये आहे. स्टीलमध्ये असल्यामुळे गंजणार नाही, सडणार नाही. याची लाईफ भरपूर चालणारा असं हे मशीन आहे. मित्रांनो, जसं की तुम्ही मशीनची पूर्ण व्हरायटी बघितली, याच्यापैकी तुम्हाला जे मशीन पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट काढून दिलेल्या क्रमांकावरती पाठवा, त्याची सविस्तर माहिती घ्या. माहिती मिळाल्यानंतर मशीन बुकिंग करायचे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर आहे 9226135500 आणि दुसरा क्रमांक आहे 9209682021. या क्रमांकावरती संपर्क साधा आणि सर्व माहिती मिळवा. मशीन लगेचच बुकिंग करा. जवळच्या ट्रान्सपोर्टपर्यंत डिलिव्हरीसुद्धा फ्री मिळणार आहे मित्रांनो. धन्यवाद.